नमस्कार मंडळी. सौंदर्याचे बरेच मापदंड आहेत आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा सौंदर्याचा आरसा आहे तो आहे आपली त्वचा. फक्त चेहऱ्याचीच नाही बरं का, तर पूर्ण शरीराची त्वचा कशी आहे यावर तुमचं सौंदर्य किंवा तुमच्या आरोग्याचं एक जजमेंट समोरच्या व्यक्तीकडनं केलं जातं. आणि सुंदर दिसावं, तरुण दिसावं ही तर अगदी नैसर्गिक इच्छा आहे. त्यामुळं त्वचेकडं आणि त्वचेच्या सौंदर्याकडे लक्ष देणं ही देखील एक स्वाभाविक गोष्ट आहे, विशेषतः सगळ्या स्त्रियांसाठी. सध्या तर फक्त तरुण मुलीच नाही बरं का, तरुण मुलं देखील आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी किंवा त्वचेच्या सौंदर्याविषयी खूप जागरूक आहेत. पण त्यासाठीचे जे उपाय करायला हवेत, त्वचा आतून सुंदर होण्यासाठी जे प्रयत्न करायला हवेत, त्याप्रती मात्र विशेष जागरूकता नाही असं मला वाटतं. बरेचदा अनेकांना काय वाटतं की वेगवेगळे कॉस्मेटिक्स आहेत, फेस वॉश आहेत, फेस पॅक आहेत, फक्त हे वापरल्यानंच त्वचा सुंदर होईल. पण खरं तर जेव्हा त्वचा आतून उजळते तेव्हा तिचा ग्लो काही वेगळाच असतो. तर त्वचा आतून आणि एकूणच सुंदर कशी करावी हे आपण पाहणार आहोत आपल्या आजच्या युट्यूब व्हिडिओतून. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Arham Ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलवर. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि आयुर्वेदाचं, आरोग्याचं शास्त्रीय ज्ञान तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून मी प्रयत्नशील आहे. आपण जेव्हा परदेशी जातो ना, विशेषतः साऊथ ईस्ट एशियामध्ये, कोरिया, सिंगापूर, थायलंड, तर किती सुंदर स्किन असते त्यांची, अगदी ज्याला आपण ग्लास स्किन म्हणू शकतो अशी. त्यांच्या त्वचेवरून त्यांच्या वयाचा अजिबात अंदाज येत नाही, इतकी सुंदर आणि मुलायम त्वचा असते. अर्थात त्यामागं जेनेटिक कारणं आहेतच, पण त्यांचा आहार, त्यांची जीवनशैली खूप महत्वाची आहे. आपली भारतीय त्वचा सावळी असली तरी ती सतेज दिसावी किंवा ग्लो करावी यासाठी आपण नक्की प्रयत्न करायला हवा. तर त्वचा आतून सुंदर करण्याचा सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे डिटॉक्स. म्हणजे काय, तर शरीरावरचं सूक्ष्म स्तरावर केलेलं शुद्धीकरण. आयुर्वेदानुसार त्वचेला एक उपमा दिली आहे, ती म्हणजे क्षीरात संतानिकाइव. क्षीर म्हणजे काय, तर दूध, आणि दुधावरची जशी साय असते तसं रक्तावरचा बाहेरचा थर म्हणजे त्वचा आहे. जसं दूध खराब झालं तर साय खराब होणार, तसंच रक्त अशुद्ध झालं किंवा रक्तात काही दोष निर्माण झाला तर तो त्वचेवर दिसणार. रक्तातले दोष, रक्तातली वाढलेली उष्णता किंवा शरीरातले जे काही टॉक्झिन्स आहेत ते कमी करण्यासाठी सूक्ष्म स्तरावर शरीरशुद्धी करायला हवी, त्यालाच आपण म्हणतो डिटॉक्स. जेव्हा तुम्ही घेता त्या आहाराचं रूपांतर किंवा ट्रान्सफॉर्मेशन योग्य होत नाही तेव्हा सगळ्या शरीर घटकांची निर्मिती बिघडते. समजा जो मलभाग आहे, जो शरीरातून बाहेर काढून टाकायला हवा, तो बराच वेळ शरीरात तसाच राहिला तर अर्थात रक्तामध्ये किंवा शरीर घटकांमध्ये त्याचं ॲब्सॉर्प्शन होत राहतं.
मग हे टॉक्झिन्स किंवा जो आमदोष आहे तो शरीरातल्या रक्ताबरोबर त्वचेपर्यंत पोहोचतो. त्वचा देखील शरीरातला मल बाहेर फेकून देण्याचं काम करत असते. ते कसं, तर घामावाटे. हा जो टॉक्झिन्सचा पार्ट आहे जो रक्तामार्फत त्वचेपर्यंत आलाय तो बाहेर काढून टाकायला त्वचा पण प्रयत्न करायला लागते आणि मग त्वचेवर येतात पिंपल्स किंवा फोड किंवा काळे डाग किंवा चट्टे किंवा त्वचा विकार. म्हणजेच त्वचा रोगांचं किंवा त्वचेच्या समस्यांचं मूळ कारण काय आहे, तर शरीरात जमा झालेले टॉक्झिन्स. आणि त्वचा सुंदर करायची असेल तर त्यासाठी हे टॉक्झिन्स काढून टाकणं किंवा डिटॉक्स करणं हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा उपाय आहे. डिटॉक्ससाठीचे काही सोपे उपाय आपण आपल्या चॅनलवर नेहमी पाहत असतो. अर्थात शरीर शुद्धीसाठी सगळ्यात उत्तम आहे पंचकर्म. पण तुम्हाला जर थोड्या प्रमाणात शरीर शुद्धी करायची असेल तर रोज रात्री एक चमचा त्रिफळा चूर्ण तुम्ही घेऊ शकता. किंवा ज्यांची त्वचाच खूप कोरडी आहे, प्रकृती वाताची आहे, त्यांनी आठवड्यातून एकदा एरंडेल तेल घेतलं तरी सूक्ष्म स्तरावर डिटॉक्स होतं. आता त्वचा सुंदर करण्यासाठीचा दुसरा उपाय आहे स्नेहन, ज्याला आपण मॉइश्चरायझिंग म्हणू शकतो. वात प्रकृतीची जी त्वचा असते ना ती लवकर कोरडी पडते, त्याला डाग पडतात किंवा ती लवकर काळपट होते. आणि पित्त प्रकृतीच्या व्यक्ती असतात त्यांची त्वचा असते ती पातळ असते, नाजूक असते, त्यावर लालसरपणा किंवा चट्टे येण्याचं प्रमाण जास्त असतं. शिवाय पित्त प्रकृतीमध्ये तीळ किंवा वांग येण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यांना पिंपल्स आले तर ते दुखतात, लाल होतात, त्यामध्ये पस होतो आणि यांची त्वचा तेलकट असते. या त्वचेवर लवकर सुरकुत्या पडतात. तर वात आणि पित्त या दोन्ही प्रकृतींसाठी स्नेहन म्हणजे एक प्रकारचं मॉइश्चरायझेशन खूप आवश्यक आहे. कसं करायचं आणि वात प्रकृतीची त्वचा असेल तर कसं करायचं हे स्नेहन, तर यासाठी बदामाचं तेल किंवा तिळाचं तेल हे तुम्ही पूर्ण त्वचेला, अंगाला लावू शकता. जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा पूर्ण अंगाला या तेलानं मसाज करू शकता. आणि तुमची त्वचा पित्त प्रकृतीची असेल तर ती आधीच थोडी तेलकट असते, पण ती पातळ आणि सेन्सिटिव्ह असते, यासाठी तुम्ही शुद्ध तुपाचा मसाज करू शकता. जी Ayurvedic शास्त्रोक्त विधीनं सिद्ध केलेली तेलं असतात, जसं आपलं हे अर्हम बॉडी मसाज ऑइल आहे किंवा आपलं कुंकुमादी तेल आहे, यामध्ये अनेक औषधं वापरलेली असतात, त्यामुळे ही तेलं सूक्ष्मगामी असतात. म्हणजे काय तर शरीरामध्ये, त्वचेमध्ये लवकर ॲब्सॉर्ब होतात. तर यांचा वापर जो आहे तो सगळ्या प्रकारच्या त्वचेचं मॉइश्चरायझेशन करण्यासाठी नियमित केला तर खूप खूप फायदा होतो. अभ्यंगाचं महत्व सांगताना आयुर्वेदात म्हटलंय सुत्वक म्हणजे त्वचा सुंदर करणारं, म्हणून हे नियमित करायला हवं. आता तिसरा उपाय आहे तो म्हणजे त्वचा हायड्रेट ठेवणं. त्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणं, द्रव पदार्थ घेणं महत्वाचं आहे. बऱ्याच लोकांना तर पाणी पिण्याची आठवणही राहत नाही, पण जेव्हा शरीरातला रसधातू म्हणजेच द्रव भागाचं संतुलन बिघडतं तेव्हा त्वचा शुष्क होते, त्वचारोग होतात.
शरीरातला हा रसधातू संतुलित ठेवण्यासाठी योग्य त्या प्रमाणात पाणी, फळं, ताक, फळभाज्यांचं सूप असे द्रवपदार्थ ऋतूनुसार आपल्या आहारात योग्य प्रमाणात असायलाच हवेत. आतून जर हायड्रेशन कमी झालं म्हणजे द्रवभाग कमी झाला तर त्वचा कोरडी तर होतेच, पण कोलॅजन कमी होतं, इलॅस्टिसिटी कमी होते आणि एजिंगची जी प्रक्रिया आहे ती वेगानं व्हायला लागते. आता आपला चौथा उपाय तो आहे उद्वर्तन. वेगवेगळ्या औषधी चूर्णांचा वापर करून उद्वर्तन म्हणजे त्वचा स्वच्छ करण्याची प्रक्रिया केली जाते. त्याचंच एक प्रतीक म्हणजे आपण दिवाळीत वापरतो ते उटणे. या उद्वर्तनाची प्रशंसा करताना आयुर्वेदात म्हटलंय त्वक प्रसाद करम परम, म्हणजे काय तर त्वचेला प्रसन्न करण्यासाठी, त्वचेला उजळ करणारं किंवा त्वचेचा ग्लो वाढवण्यासाठी सर्वोत्तम असा याचा महिमा आहे. उद्वर्तन म्हणजे वेगवेगळ्या औषधी चूर्णांचं कॉम्बिनेशन आहे. सध्या उपटनचे फेस वॉश देखील मार्केटमध्ये आहेत. अर्थात या फेस वॉशमध्ये बरीच केमिकल्स असतात, हा भाग वेगळा. पण उपटन किंवा स्क्रब किंवा उद्वर्तन ही कन्सेप्ट आपल्या भारतीय त्वचेसाठी स्पेशली उपयुक्त आहे, कारण आपल्याकडे प्रदूषण खूप आहे, बहुतांश भाग उष्ण असतो आणि सगळ्यांनाच खूप घाम येतो, शिवाय तेलकट त्वचेचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे स्क्रब करणं किंवा उद्वर्तन वापरणं हा skin care routine चा एक आवश्यक भाग आहे. <clears throat> जेव्हा आपण साबण वापरतो, सॉफ्ट असे फेस वॉश वापरतो, तेव्हा व्यवस्थित घर्षण किंवा क्लिन्झिंग होत नाही, जे उठण्यामधल्या चूर्णानं होतं. या उद्वर्तनामध्ये वाळा, चंदन, मुलतानी माती, अनंतमूळ, मंजिष्ठा, हळद अशा असंख्य औषधांचं योग्य कॉम्बिनेशन करता येतं. जर त्वचा फार कोरडी असेल तर उद्वर्तन तुम्ही दुधाबरोबर मिक्स करून वापरू शकता आणि जर तुमची त्वचा फारच ऑइली असेल तर त्यात पाणी किंवा थोडासा लिंबूचा रस किंवा दही अशा काही पदार्थांबरोबर ऍड करून तुम्ही हे उद्वर्तन करू शकता. तर हे उद्वर्तन किंवा उटणं तुम्ही घरी बनवू शकता, पण तुम्हाला तेवढा वेळ नसेल किंवा थोड्या प्रमाणात बनवण्यासाठी औषधं मागवणं देखील अवघड असतं, ते तुम्हाला शक्य नसेल तर आपलं उपलब्ध आहेच हे अर्हम उद्वर्तन. बरेचदा बरेच प्रेक्षक कमेंट्समध्येच मला अनेक समस्यांची उत्तरं विचारतात किंवा त्यांना ऑनलाईन कन्सल्टेशन हवं असतं किंवा काही वैयक्तिक प्रश्न असतात किंवा अशी आपली प्रॉडक्ट्स मागवायची असतात. अशा वेळी हा व्हॉट्सअप नंबर नोट करून ठेवा आणि या नंबरवर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा तुमचे काही प्रश्न, समस्या असतील, तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशन हवं असेल तर या नंबरवर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. आता आपला पाचवा उपाय आहे तो म्हणजे उत्तम झोप. कारण झोप चांगली झाली नाही तर त्वचा काळवंडते, हा अनुभव तुम्ही सगळ्यांनी घेतला असेल. कुठल्याही आवश्यक किंवा अनावश्यक कारणांनी तुम्ही जागरण करत असाल तर त्वचा सुकुमार सुंदर होऊ शकत नाही. जागरणामुळे एकूणच शरीरात एजिंग म्हणजे झीज होण्याची प्रक्रिया वेगानं सुरू होते. म्हणून लवकर झोपा, लवकर उठा हा मंत्र इथेही लक्षात ठेवा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची मनस्थिती. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्न असेल, आतून आनंदी असेल तर त्वचेवर येणारा ग्लो काही वेगळाच. तुम्ही दुःखी असाल, चिंतेत असाल, सतत काहीतरी टेन्शन, ताणतणाव किंवा चिडचिड होत असेल तर त्वचा कशी काय सुंदर दिसेल. म्हणून मन प्रसन्न राहण्यासाठी संगीत ऐका, योग्य तो व्यायाम करा, आपले छंद जोपासा, विश्रांती घ्या आणि तणावापासून मुक्त राहण्यासाठी योगनिद्रा, ध्यान साधना असेही काही उपाय करा. तणावमुक्त राहण्यासाठी योगनिद्रा हा खरंच चांगला उपचार आहे. तुम्हाला योगनिद्रा कशी करायची हे समजून घ्यायला आवडेल का? तर तसं आपल्या कमेंट्समध्ये नक्की लिहा. या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर देखील आपण नक्की बनवूया. तर हे झालं skin care routine. आता आहारात काय बदल करायचा ज्यामुळे स्किन आणखी ग्लो करेल किंवा आतून आणखी सुंदर होईल? तर अधिकाधिक अँटीऑक्सिडंट किंवा अमायनो ऍसिड्सचा समावेश आहारात केला तर स्किन आतून सुंदर व्हायला मदत होते, हे संशोधनानं सिद्ध केले. असे अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि अँटीऑक्सिडंट्स असलेले घटक आहेत जे आपल्या भारतीय स्वयंपाकात असतातच, पण त्यांचं प्रमाण वाढवलं तर स्किनला आणखी फायदा होतो. कोणकोणते? तर जसं घरी बनवलेलं तूप आहे, सुकामेवा आहे, विशेषतः बदाम, काळ्या मनुका, सुके अंजीर, अक्रोड या सगळ्यांमध्ये अनेक खनिज आहेत, विटॅमिन्स आहेत, भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत. त्यामुळे स्किनची जी एजिंग प्रोसेस आहे, वय वाढण्याची प्रक्रिया आहे, ती कमी व्हायला मदत होते, कोलॅजन बिल्ड होतं, इलॅस्टिसिटी चांगली राहते आणि स्किनचा जो फर्मनेस आहे, टाईटनेस आहे तो टिकून राहतो. याशिवाय हळद आहे. संस्कृतमध्ये हळदीला म्हटले वरवर्णिनी, म्हणजे वर्ण उत्तम करण्यासाठी सर्वोत्तम. हळदीचा लावण्यासाठी आणि पोटातनं असा दोन्ही प्रकारे उपयोग केला तर स्किन चांगली राहते. एकंदर काय तर चौरस आहार, त्यामध्ये योग्य प्रमाणात पाणी किंवा द्रव पदार्थ, भरपूर फळं, भाज्या, योग्य प्रमाणात सुकामेवा आणि आपले भारतीय मसाले यांचा समावेश जागरूकपणे आणि नियमित केला तर त्वचा उत्तम राहते. कमी काय काय करायचं हे आपण या चॅनलवर नेहमीच पाहत असतो. तर अतिरिक्त तेल, सोडा, मीठ आणि साखर हे पदार्थ तुमच्या आहारातनं शक्य तितके कमी करा. बरेचदा लग्न ठरलं की मुलं मुली माझ्याकडे स्किनच्या Treatment साठी येतात. त्यांना मी किमान 2 महिने जंक फूड, विकतचं फूड किंवा रेडीमेड फूड, पॅकेज फूड पूर्ण बंद करण्याचा सल्ला देते. यामुळे स्किनमध्ये खूप छान बदल दिसतात. तर आपण आज कोणकोणते महत्वाचे उपाय पाहिले? पहिला आहे डिटॉक्स, दुसरा आहे स्नेहन म्हणजे योग्य प्रकारे केलेलं मॉइश्चरायझेशन, तिसरा आहे उद्वर्तन, चौथा आहे हायड्रेशन आणि आपल्या आहारात योग्य तो बदल, पाचवा आहे योग्य मनस्थिती आणि उत्तम झोप.
तर मंडळी, हे सारे उपाय 2 ते 3 महिने किमान आपल्या आचरणात आणून बघा. तुमची त्वचा अंतर्बाह्य सुंदर होईल, ग्लो येईल आणि शिवाय तुमच्या त्वचेमध्ये एजिंगमुळे होणारे जे बदल आहेत ते रिव्हर्स व्हायला यामुळे नक्की मदत होईल. तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका बरं का, किंवा आमच्या व्हॉट्सअप नंबरवरही तुम्ही यासाठी मेसेज करू शकता. माहिती आवडली ना, मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.